आज आपला 15 नोव्हेंबरचा जो 10 मिनिटाचा व्यायाम आहे, दररोज सकाळचा आपण करतो, तो पाण्याची बॉटल बसून झोपून अशा पद्धतीने असणार आहे. तर तुम्ही खाली अंतराला काहीतरी घ्या, जे मऊ असेल ते घ्या. नवीन लोकांनी रिपिटेशन जास्त करायचं नाहीत, 5 किंवा 6, लयत लय 7. जे जुने आहेत त्यांनी मात्र पिट्ट्या पाडा, सुट्टी द्यायची नाही. व्यायामाला कारण सांगायचं नाहीत. टायमर लावतो, मॅडम काउंट करतील. टायमर लावलेला आहे, पाहिजे वर करून घेऊया. फुल एनर्जेटिक. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. Front back.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
असं पॉझिटिव्ह राहायचं की खतरनाक. हां, आज आपण अंथरुणात उठलोय, आपल्यासाठी दिवस आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
एन्जॉय करायचा व्यायामाला, फुल एन्जॉय करायचा आहे आपल्याला.
उलट दिशेने. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
कंबर एन्जॉय करायचा, फुल एन्जॉय करायचा व्यायामाला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
व्यायाम कष्ट म्हणून अजिबात करू नका. वजन वाढले म्हणून पण करू नका. पोट सुटले म्हणून पण करू नका. फक्त कर्म करायचा व्यायामाचं, ॲटोमॅटिक सगळं कमी होणार आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आणि आजचा दिवस तुम्हाला तरुणपणात घेऊन निघाला आहे, अशा पद्धतीने व्यायाम करा. पायजवळ गुडघे दुखणार नाही, गुडघ्याचा प्रॉब्लेम असताना फक्त रोटेशन करू नका, बाकी काय होत नाही.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. अपोजिट.
उलट्या दिशेने
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पायाचा घोटा,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पायाचा अंतर मस्तपैकी. हा,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आहे उभं राहायचं. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
मस्तपैकी आता आपण 30 जंप करायचे आहेत. जुने लोक आहेत त्यांनी 30, नवीन आहेत त्यांनी 7, 8, 9, लयत लय 10. गुडघं दुखणाऱ्यांनी नुसतं भरभर भरभर चाला. कारणं मात्र सांगायची नाहीत, मला उडी मारा येत नाही, गुडघा दुखतोय, गुडघ्याची वाटी आहे नको आपली शिल्लक, सुट्टी द्यायची नाही, चालायचं फक्त, बाकी नाही. ओके,
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
ओके, आता अशा पद्धतीने आपण व्यायामाला सुरुवात करतोय. पाण्याची बॉटल सोबत घ्यायची. गुडघ्यावर यायचं आहे. हां,
1 2, 3 4 5.
हात स्ट्रेट होऊ दे. लय भारी. नवीन काय वाटलं की असं वाटलं पाहिजे की हा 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 काय आज व्यायाम सापडला.
6 7 8 9 10.
हां, थांबायचं. आता आपण उलट्या दिशेने घ्यायचं आहे, सुट्टी द्यायची नाही. नवीन काय आठवलं की असं अंगात सळसळ पाहिजे. ओके, व्यायामाला आनंद घ्या. स्टार्ट.
1 2 3 4 5 6 7 8
पाण्याची बाटली भरलेली पाहिजे.
9 10.
आता बघा, मी वज्रासनात बसतोय. हा पण जर बसा येत नसेल तर कारणं सांगायची नाहीत. असं व्हा, कसंही व्हा, पण व्हा. ही बाजू असेल ही. हां,
1 2 3 4 5 6 7 8
ही पूर्ण बाजू ताण पडतोय.
9 10.
10. ऑपोजिट. आता ही बाजू लय भारी ताण पडतो, लय भारी म्हणजे लय भारी. फक्त नवीन बघणाऱ्यांनी पहिल्यांदा हळूहळू रिपिटेशन मात्र 5, 6, 7, 7च्या वर अजिबात करू नका. आपले workout रोज चालू आहेत, शिस्तीत करूया. आजचं शरीर चांगलं पाहिजे, आजचं दुखणं उद्या लागलं नाही पाहिजे. हां,
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
10. आता बोट पूर्ण गोल फिरवणार आहे आपण. हां,
1 2 3 4 5 6 7 8, 9, 10.
10. थोडं थांबायचं. आता विरुद्ध दिशेनं. लय भारी वाटतं. नवीन काय तर व्यायाम खतरनाक. आणि काय जड आहे का? एकदम हलका हलका आहे, पण सगळ्या स्नायूंना व्यायाम होणार आहे आपल्या. ठीक आहे, हां स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. तुम्ही जेवढा व्यायाम कराल तेवढं हे. आता वज्रासनातून जरा उठूया, म्हणजे की जेणेकरून तुम्हाला गुडघ्यांना पण लय एकसारखं बसून ताण पडणार नाही. आपण प्रत्येक वेळेला एक सिंगल पाय उचलत असतो, आज मात्र दोन्ही पाय उचलणार आहे. नवीन ज्यांनी असाल, ज्यांचं वय जास्त आहे, ज्यांचं वजन जास्त आहे, त्यांनी पाय उचलू नका, नुसतं एवढंच करा. हां, आणि ज्याला तरुण व्हायचं आहे, ज्याला तंदुरुस्त व्हायचं आहे, पण गडबड करायचं नाही, ओव्हर काय करायचं नाही, त्यांनी मात्र 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
1, 2, 4, 5, 6, 7, 9, 10.
थांबायचं, रेस्ट घ्यायची. माझं जरा थोडंसं ऐकायचं काहीतरी मी बोलतोय, सही नाही, सवय लागली आपल्याला. आता दिवसभरामध्ये 3-3.5 लिटर पाणी प्यायचं आहे. व्यायाम झाला की हळूहळू थोडं थोडं पाणी प्यायचं. एकाच वेळेला तांब्याभर लय मोठा ही पण प्यायचं नाही, एक ग्लास एक ग्लास ठीक आहे. ओके, आता उलट्या दिशेनं आता आपण हा घेतलेला होता, आता या बाजूनं. ओके, 1.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ज्यांना जमत नाही त्यांनी फक्त पाय जागेवर ठेवून 9, आहा 10. लय भारी. तुम्ही फक्त ॲक्शन घ्या, तुम्ही फक्त एक पाऊल उचला, बाकीची पावलं आहेच आपण. आता आपण स्टमक मारणार आहे. जास्त वय असणाऱ्यांनी, लय पोट असणाऱ्यांनी त्यांनी काय झोपून उठायचं नाही, हे फक्त पुढं जायचं एवढंच करायचं. पण आम्ही जर 10 स्टमक मारले तर तुमचं मात्र 20 झालं पाहिजे. कारणं अजिबात सांगायचं नाहीत. तुम्हाला डिस्काउंट दिला की नाही, बसून नुसतं आमचं एक होईपर्यंत तुम्ही ज्यांना जमत नाही झोपून उठा त्यांनी 20 मारायचं, बाकीच्यांनी 10 स्टमक मारायचं, नवीन लोकांनी 5च. हा, पुढे जायचं, 17 श्वास सोडायचा, पोट रिकामं करायचं.
1, 2, 3,
व्हेरी गुड.
4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. बसायचं, थोडं रेस्ट घ्यायची.
सोपा सोपा व्यायाम आहे, एकदम सोपा आहे, जमतं सगळ्याच ते. फक्त ओव्हर काय करायचं नाही. आपण किती कधी किती दिवसापासून व्यायाम चालू केला आहे ती कॅपॅसिटी ओळखून सुरुवात करायची आहे. ठीक आहे. आता बघा, पाय जमत असेल तर पाय एकच घ्या. आपण पाय दोन्ही घेतोय वर. ठीक आहे. हां, दोन्ही पाय वर. हां,
1, 2, 3, 4,
लय लोड आला तर शिस्तीत करायचं.
5, 6, 7, 8, 9,
10.
10.
रेस्ट घ्यायची, जरा थांबायचं. आता उलट्या दिशेने होईल. आजचा व्यायाम मस्त आहे, एक नंबरचा आहे. हां, पायवर. आता ह्या बाजून जातील पाय.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ज्यांना जमतंय त्यांनी फक्त. 10 मिनिटं झाले आहेत, तरी पण आपण थोडासा वेळ वाढवतोय. 3 मिनिटं घेतो आता. आज नवीन प्रकार आहे त्यामुळे जास्त नको. 3 मिनिटं टायमर लावलेला आहे. हां, हा तिकडं साईड.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10.
दुसरा ऑपोजिट. हो, हा तिकडे आत जाऊ द्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
नवीन आहे त्यांनी कमी करा. गुडघ्या व्हायचं, एक हात कानावरती, जेवढं जाईल तेवढं खाली.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
उलटा अपोजिट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10.
पोटावरती झोपायचं, पाण्याच्या बॉटल समोर, दोन्ही हात दोन्ही पाय पाण्याच्या बॉटल सोबत वरती घ्यायचे, उचलायचे आहेत. फक्त 10 काउंट करायचे आहेत. हां, स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
त्यांना जमत नाही त्यांनी पाय उचलायची गरज नाही, फक्त हात वरती घेतला तर चालेल. पायाच फक्त पूर्ण पुढं, हा भाग उचलायचा नाही, जायला तेवढं पुढं मागे यायचं. 1,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. आणि आपल्या वरचे 3 मिनिटं पण झाले आहेत, म्हणजे आजचा आपला 13 मिनिटाचा व्यायाम झाला आहे. व्यायाम खूप चांगला झाला आहे. आणि तुम्ही जर व्यायामाला सुरुवात केली असेल तर मी तुमचं मनापासून आभार मानतो, कारण तुम्ही दुसऱ्या कोणासाठी नाही तर तुम्ही तुमच्या स्वतःसाठी व्यायाम चालू केला आहे. तुम्ही स्वतःसाठी व्यायाम केला म्हणजे तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी पण व्यायाम चालू झाला, कारण तुमच्यावरती कुटुंब अवलंबून आहे. तुम्ही एक कुटुंबातील एक सदस्य आहात, त्या कुटुंबाला तुम्ही healthy राहिला ते कुटुंब पण हळूहळू healthy राहणार आहे. त्यामुळे असंच व्यायामाला सुरुवात करा. व्यायामाला कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.